कोल्हापुरात शरद पवारांनी डाव टाकल्यानंतर आता कागलमध्ये हसन मुश्रीफांचं टेन्शन वाढलेलं आहे. पवारांनी मुश्रीफांना धडा शिकवण्याची भाषा केल्यानंतर मुश्रीफांनी मात्र पवारांवर जोरदार टीका करणं टाळलं. त्यांच्या विरोधात तुतारी फुंकण्याची तयारी करणाऱ्या समरजित सिंग घाटगेंवर मात्र जोरदार हल्ला चढवला. त्यामुळे आतापासूनच कोल्हापूरच्या राजकारणात रंगत आलेली आहे. त्यावरचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया. समरजित तेरी खैर नहीं,
पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं.
Hasan मुश्रीफांचा घाटगेंना इशारा. पवारांच्या डावानं मुश्रीफ चितपट. कोल्हापूरच्या कागलमध्ये शरद पवारांनी डाव टाकला आणि भाजपचे Samarjeet घाटगेंनी विधानसभा निवडणुकीत तुतारी फुंकण्याची जोरदार तयारी सुरू केली. त्यामुळे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफांसमोरील आव्हान वाढलंय. विशेष म्हणजे पवारांनी कागलचे विद्यमान आमदार हसन मुश्रीफांचं नाव न घेता लाचार असा उल्लेख करत त्यांना जागा दाखवणार असल्याचा निर्धार केला. त्यामुळे मुश्रीफांनीही घाटगेंविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. मात्र टीका करताना त्यांनी पवारांशी पंगा घेणं टाळलंय. मात्र घाटगेंनी पवारांनाच पुढे करून मुश्रीफांवर पलटवार केलाय.
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजीत अब तुम्हारी खैर नहीं. माझं म्हणणं काय, आता परवा जयंत पाटील आले, परवा त्यांनी एक सभा घेतली, परत आता काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहेत त्यांच्या आता ह्या वयामध्ये जे कोणीही विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोर पाप नाही केलं, तुम्ही करताय. तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय. हे maharashtra आपल्याला माफ करणार नाही. पुरोगामी विचार ही विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही.
एकेकाळी शरद पवारांचे निकटवर्ती असलेले मुश्रीफ हे अजितदादांच्या गटात गेले. मुश्रीफ अजितदादांसोबत गेल्यामुळे त्यांचे पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी भाजपचे नेते समरजित सिंग घाटगेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मुश्रीफ सावध झाले असून आपण अल्पसंख्याक असल्याची आठवणही मुश्रीफांना झाली. ईडीच्या भीतीमुळे मुश्रीफ अजितदादांसोबत गेल्याच्या चर्चा उघडपणे झाल्या. त्यामुळे शरद पवारांची साथ सोडल्याची किंमत येत्या निवडणुकीत आपल्याला मोजावी लागेल अशी भीती मुश्रीफांना जाणवत तर नाही ना? त्यामुळेच मुश्रीफांनी शरद पवारांवर टीका टाळून घाटगेंविरोधात हल्लाबोल केलाय. त्यामुळे कागलमध्ये आत्तापासूनच निवडणुकीची रंगत सुरू झाली. Bureau report, Saam TV.